एका टाळीला परत टाळी मिळणार की नाही? दोन भाऊ पुन्हा एकत्र येणार की नाही? एकेकाळी एकाच विचारांची, एकाच रक्ताची दोन दिशा आता पुन्हा एकत्र येणार का? महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या या चर्चा तापल्या आहेत. Aditya Thakre म्हणाले, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही कोणत्याही पक्षासोबत युती करण्यास तयार आहोत. आम्ही साथ दिली आहे आणि ह्या साधेने पुन्हा एकदा पेट घेतला तो एक चर्चेचा वणवा, राज आणि उद्धव एकत्र येणार का? एप्रिल महिन्यात मनसे अध्यक्ष Raj Thakre यांनी एका मुलाखतीत सूचक विधान केलं. त्याचवेळी माध्यमं चक्रावली. काहींनी म्हटलं हा युतीचा इशारा आहे, काही म्हणाले ही फक्त बोलायची शैली आहे. मग पुढे काय झालं? उद्धव ठाकरे यांनी या सूचनेवर सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यानंतर Aditya Thakre, संजय राऊत, अनिल परब, अंबादास दानवे एकामागून एक नेते युतीसाठी तयार असल्याचं बोलू लागले. मात्र दुसरीकडे मनसेने अजून काहीही स्पष्ट केलेलं नाही. ना हो ना नाही, एक प्रकारचं मौन. पण हे मौनही खूप काही बोलतंय. Raj Thakre यांनी स्पष्टपणे सांगितलं, माझ्या बोलण्याचा अर्थ प्रत्येकाने वेगळाच घेतलाय. मनसेचे नेते म्हणतात, राजसाहेब योग्य वेळी योग्य निर्णय घेतील. उद्धव ठाकरे यांच्याकडून एक स्पष्ट अट, मनसेने महायुतीपासून पूर्णपणे वेगळं व्हावं, भाजप शिंदे गट यांच्याशी असलेली जवळीक संपवावी. आता प्रश्न असा आहे की Raj Thakre खरंच ही जोखीम घेतील का? महायुतीपासून दूर जात ठाकरेंच्या शिवसेनेसोबत पुन्हा नवे समीकरण उभं करतील का? ही फक्त चर्चा आहे की काही मध्यस्थ नेते दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये गुप्त बैठकांचं आयोजन करत आहेत, पण अद्याप अधिकृत घोषणा नाही. या युतीला सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा आहे. दोन्ही पक्षांचे जुने कार्यकर्ते म्हणतात, दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत. महाराष्ट्रासाठी एक सुसंस्कृत विचारप्रधान विरोधी पक्ष हवा आहे आणि ही जोडी पुन्हा आली तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवा बदल घडू शकतो. तर काय, ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा एकत्र येण्यासाठी सज्ज आहे? साथ देण्यात आले, आता उत्तर कोण देणार? Raj Thakre एक पाऊल पुढे टाकणार का, की ही सगळी चर्चा फक्त चर्चाच राहणार? एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठं राजकीय नाट्य रंगायला सुरुवात झाली आणि पुढील काही दिवसांत याचा शेवट कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुमचं काय मत आहे? राज आणि उद्धव पुन्हा एकत्र यायला हवेत का? ही युती खरंच महाराष्ट्रासाठी फायदेशीर आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा.